येवला बसस्थानकावर नांदगावकडे जाणाऱ्या बसमध्ये महिला प्रवासी चढत असताना चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेत चार महिला प्रवाशांच्या गळ्यातील सोन्याच्या पोत लंपास केल्याने महिला प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला. बसमध्ये एकच गोंधळ झाल्याचे पाहायला मिळाले. बस वाहक व चालक यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन बससह थेट पोलीस स्टेशन गाठले. यावेळी पोलिसांनी प्रवाशांच्या बॅगांची तपासणी केली. मात्र प्रवाशांच्या झाडाझडतीत दागिने न मिळून आल्याने चोरट्यांनी दागिने चोरून पोबारा केल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. या चोरट्यांचा तपास पोलीस करत आहेत. येवला शहर बसस्थानकावर नेहमीच चोरीच्या घटना घडत असून याकडे पोलीस प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी नागरिक व प्रवासी आता करत आहेत.
नांदगाव ते येवला फेरी करत होतो. येवल्याहून जाताना गाडी बस स्टँडला लावल्यानंतर प्रवाशांनी गर्दी केली व त्याच्यामध्ये चार महिलांचे पोती चोरी गेलेले. गाडी मग आम्ही पोलिसांना फोन केला. साहेब आले, ते म्हणे चला मग प- आपलं सिटी शहर पोलीस स्टेशनला निघा. चौकशी चालू आहे, प्रत्येकाची तपासणी घेऊ राहिली.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.